मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, मला व्हॉट्सअपवरनं एक व्हिडिओ क्लिप प्राप्त झाली. त्यामध्ये आपले धम्मबांधव देवदर्शनाला गेले होते, परंतु झाले असे, तेथील लोकांनी त्यांना मारहाण केली. करिता आपल्या धम्मबांधवांना एका वंचित बहुजन आघाडीच्या नेत्याची आठवण झाली आणि म्हणून त्यांनी मोबाईलद्वारे संपर्क साधून सर्व हकीकत सांगितली. आम्ही देवदर्शनाला आलो असता येथील लोकांनी आम्हाला लय मारले. त्यावर कार्यकर्त्यांनी त्याची विचारपूस केली व त्यांना चांगला धडा शिकवला. आणि हो, अशा हरामखोराला मी म्हणतो मारायला तर हवेच, पण एवढेच नव्हे, त्यांची गाढवावर बसून वरात काढायला पाहिजे. कारण अशा हरामखोरामुळे जातीय दंगली घडण्याची दाट शक्यता असते. जर अशा हरामखोराला साथ दिली तर समाजाचे वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर आपण ती व्हिडिओ क्लिप ऐकूया.
सांगोल्याला काय दौरा आपला?
नाही हो.
अहो लय आमच्या अजून लोकांना मारहाण केली आम्हाला आज.
कोणी मारलं तुम्हाला?
येतोच मारला आणि बाळूमामा मेंढराच्या पाया पडला गेलतो.
म्हणून ते लोकांनी मारलं तुम्हाला?
लय चौघाशींना आम्हाला मारहाण केली. आणि गावच्या सरपंच सांगितलं, सरपंच बी त्यांचा ऐकायला तयार नाही. येतो येतो म्हणला, दिवाळी असल्यामुळे म्हणला मी येऊ शकत नाही म्हणला.
अरे लय वाईट झालं. एवढं आपण भक्तिभावाने पाय पडायला जातो आणि ते लोक आपल्याला मारतात.
बघा की चुकीचं आहे का नाही बघा की यांना कसं काय करायचं.
हा ना राव, किती मोठी चुकीचं आहे राव. शाळेला काय राव, असं नाही व्हायला पाहिजे.
मग आपल्या इकडलं कोण असेल तर त्यांना सांगा ना.
मग त्यांचे नंबर बिंबर काही असले तर मला पाठवा ना, म्हणजे मला काय करता येईल, मला त्यांचा सत्कार करता येईल, त्यांचं अभिनंदन करता येईल का? त्यांना मला एवढं सांगायचं का यांना जे मारलं ना तर ते थोडं जास्त मारलं पाहिजे होतं.
काय झालं?
मग तुम्ही जर देवधर्म करायला लागले त्या लोकांना मान्य नाही तरी तुम्ही तिथे जाता, डोकं टेकवता, ते तुमच्या ढुंगावर लाथा मारतात, वरून सांगता का आम्ही बाबासाहेबाला मानतो. मग खरं कोण आणि खोटं कोण रे?
मानतोच की आता बाबासाहेब बाप आहे म्हणलं मानणं आमचं हेच आहे.
अरे बाबासाहेबाला मानतो, मग बाबासाहेबांनी आपल्याला एवढा धर्म दिलेला आहे ना, एवढा बुद्ध धर्म, इथं बुद्ध विहार एवढे मोठे मोठे, तिथं जायला काय होतं तुम्हाला?
आमचं किती पिढ्याचा उपकार आहे बाबासाहेबावर. आता गेलो तर देवा पाया पडला तर चुकी झाली म्हणायचं त्याला.
अरे सुधरा रे सुधरा, दुनिया कुठे गेली आणि तुम्ही कुठे?
ऐकून तर घ्या आमचं ते हे झालं. आम्ही नुसतं सकाळी काय केलं दिवाळीनिमित्त बाळूमामाच्या
बरं मला सांग, तू मला सांग, तुझ्या कमराला काट्या होत्या, गळ्यात गाडगे होते, मग ते कोणत्या देवानी काढले का बाबासाहेबांनी काढले?
हे बाबासाहेबांनी काढणार, बापानच काढणार आमच्या.
मग तू बाबासाहेबांना काय ऐकत नाही? त्या लोकांची इच्छा नाही आहे ना तुम्ही त्यांच्यात नका येऊ म्हणून, मग तुम्ही कशाला जाता झक मारायला?
आणि परत त्यांनी काय केलं, त्या मेंढीवर गोमूत्र मारून घेतलं आणि म्हणे परत हात नाही लावू नका तुम्ही.
काय सांगायला लाज सुद्धा वाटत नाही राव तुम्हाला. एवढं पवित्र आपला धर्म इतका सुंदर आहे आपलं, तथागतांचा मार्ग बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, ते सोडितात आणि तिकडे आहे घालायला जातात.
अशी लोक आहेत. बरोबर बरोबर आहे.
तुमचं म्हणायला की नाही.
मी तुला काय म्हणतो, ज्या लोकांनी मारलंय ना त्या लोकांना मी दोष देणारच नाही, मी दोष देतो तुम्हाला. तुम्ही का असं करता?
लय मारलंय आम्हाला, लय मारलंय.
त्यांनी मारलं तर ठीक आहे, पण तुला खोटं सांगत नाही, माझ्या जर समोर आला ना तू तर मी पण तुला मारेन.
असं का प्रतिभाव चांगलं छान आहे.
नाही असंच आहे, जो नाही माझ्या भीमाचा तो आमच्या काहीच नाही कामाचा. तुम्ही तुमची आई घाला तिकडं, अशा कामाला मला फोन करायचे नाही.
नाही सॉरी प्रतिभाव, असं काय म्हणा.